ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
5 महिन्यांपूर्वी विजेचा शॉक लागून जखमी झालेल्या बदलापुरातील नील नॉर्मनच्या अपघाताचा अहवाल लाल फितीच्या कारभारात अडकलाय. महावितरण, पोलीस प्रशासन आणि पालिका प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे अद्याप अहवालच तयार झाला नसल्यानं नील आणि त्यांच्या कुटुंबियाची मदतीसाठी झुंज सुरू आहे. बदलापूरच्या बेलवली भागात राहणारा 13 वर्षांचा नील नॉर्मन संतमेयर हा 11 सप्टेंबर 2024 रोजी आपल्या मित्रांसोबत इथल्या नानासाहेब धर्माधिकारी सभागृहाच्या मैदानात क्रिकेट खेळत होता. त्यावेळी क्रिकेटचा बॉल सभागृहावरील पत्र्याच्या शेडवर गेला. नील पत्र्याच्या शेडवर गेला असता त्याला महावितरणच्या हाय टेन्शन वायरचा शॉक लागल्यानं तो गंभीररित्या भाजला गेला. त्यानंतर त्याच्यावर 10 छोट्या मोठ्या शस्त्रक्रिया करण्यात आल्या. यासाठी आतापर्यंत जवळपास 26 लाख रुपये खर्च झाले. नीलच्या कुटुंबियांची आर्थिक स्थिती अतिशय बेताची आहे. लोकवर्गणीतून त्यांनी 13 लाख रुपये जमवले, तसंच 8 ते 10 लाखांचं कर्ज काढलं. दरम्यान वारंवार मागणी करून महावितरणने अद्याप अपघाताचा अहवाल सादर केलेला नाहीये. महावितरणचे अधिकारी राजपूत पोलीस प्रशासनाकडे बोट दाखवतायत, तर महावितरणने अद्याप पत्रव्यवहार केला नसल्याचं कारण पोलीस प्रशासनाकडून दिलं जात आहे. महावितरण आणि पोलिसांच्या नाकर्तेपणामुळे नील नॉर्मनला न्याय कधी मिळणार असा सवाल उपस्थित होतोय. ज्या ठिकाणी दुर्घटना घडली त्या सभागृहावर बांधण्यात आलेली पत्र्याची शेड अधिकृत होती का? हे सभागृह नगरपालिकेच्या मालकीचं आहे का? त्यामुळे हाय टेन्शनच्या वायरखाली पत्र्याची शेड उभारता पालिकेच्या अधिकाऱ्यांनी सर्व परवानग्या घेतल्या होत्या का? शेड बांधत असताना हाय टेन्शन वायर का हटवली नाही? हे प्रश्नही निरुत्तरीच राहिलेत. यंत्रणांच्या या बेजबाबदार कारभाराचा फटका 13 वर्षांचा नील आणि त्याच्या कुटुंबियांना बसतोय. महावितरण आणि पोलिसांनी वेळ काढूपणा न करता लवकरात लवकर अहवाल द्यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
माझा मुलगा भाजून आज 5 महिने झाले, पण अजून कुठलंही सरकार त्याची जबाबदारी घेत नाही. म्हणजे ना नगरपालिका किंवा पोलीस प्रशासन किंवा MSEB या तिघा प्रशासनाकडे मी चक्रा मारून मारून गेल्या 5 महिन्यात थकले. तर एकमेकांवर ते आपल्या जबाबदारी झटकतायत आणि आम्हाला नुसतं फिरवतायत. याच्यामध्ये आमचे आर्थिक नुकसान पण झाले, मुलाचं पण झाले आणि आम्ही आता आर्थिक संकटात पण सापडलो आणि खचून गेलो. तर ह्या माझ्या मुलाला न्याय कोण देणार आणि कसा हे लोक देणार आहेत मला अजून काही कळत नाही आहे. त्यांचा अजून अहवाल पण तयार झालेला नाही म्हणे. आणि आम्ही त्या राजपूत साहेबांना विचारतो तर ते सांगतात की FIRचं ते पाठवत नाही आहेत म्हणे, म्हणून आम्ही अहवाल नाही पाठवत. पोलीस म्हणतात की त्यांना आम्ही लेटर पाठवले पण ते पाठवत नाही. याच्यामध्ये आमची नुसती हेळसांड चालली आणि आम्ही मुलाला डॉक्टरकडे न्यायचं की त्याची फिजिओथेरपी करायची की इथे आम्ही यांच्या पाठीमागे जायचं हेच काही कळत नाही. आता माझे मिस्टर कामाला नसल्यामुळे आमची आर्थिक अडचण खूप वाढलेली आहे. तर ह्याच्याविषयी न्याय कोण देईल आम्हाला?
Nikhil Chavan, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.